दुःख अडवायला उंबऱ्यासारखा, मित्र वणव्यामध्ये गारव्यासारखा. वाट चुकणार नाही जीवनभर तुझी, एक तू मित्र कर आरशासारखा, मित्र वणव्यामध्ये गारव्यासारखा. आपल्या जीवनात मित्र किती महत्वाचे असतात हे सांगणारी कवी अनंत राऊत यांची ही एक सुंदर कविता आहे. तसाच मोबाईल सुद्धा माझा एक मित्रच बनला आहे. जेव्हा जेव्हा मला दुःख होतं तेव्हा तेव्हा मला तोच साथ देतो, तेव्हा मला तोच आनंद देतो, तोच माझं दुःख दूर करतो. माझ्या मित्रामुळेच मला आनंद मिळतो. कवितेत पुढे कवी अनंत राऊत म्हणतात, का उगा हिंडतो देव शोधायला, मित्र आहे जवळ मंदिरासारखा. पण मोबाईल तर माझा मित्र हे मी तुम्हाला सगळ्यांना सांगितलं, पण आता मी असं म्हणल, का उगा हिंडतो ज्ञान शोधायला, मित्र आहे जवळ मोबाईल सारखा. आपल्याला कोणत्या पण गोष्टीची माहिती पाहिजे असेल, एखाद्या विषयाचं ज्ञान घ्यायचं असेल किंवा एखादा प्रश्न पडला त्याचं उत्तर पाहिजे असेल तर आपण सगळे आपल्या मित्राकडेच म्हणजेच मोबाईलकडेच जातो आणि तो आपल्याला त्याचं उत्तर सुद्धा देतो. मोबाईल माझा इतका जवळचा मित्र बनलाय की कधी कधी आई वडील घरी नसताना तो मला आई वडिलांची जाणीव सुद्धा होऊन देत नाही. अभ्यास करताना एखादा शब्द अडला, एखादं उदाहरण अडलं तर मी माझ्या मित्रालाच विचारते आणि मित्र त्याचं उत्तर मला देतो सुद्धा. आज काय अभ्यास दिलाय, आज शाळेची बदललेली वेळ, शाळेच्या सुट्ट्या, या सगळ्या बाबतीतल्या सूचना मला माझ्या मित्रामुळेच कळतात. एवढंच काय, मला माझा मित्र वेगवेगळ्या प्रकारची गाणी, गोष्टी, महापुरुषांच्या माहिती यांबद्दल मला मदत करतो. हे नेहमी कोणत्या पण वेळेला मला तो उपलब्ध करून नेहमी देत असतो. मला माझा मित्र वेगवेगळ्या कला सुद्धा शिकवतो बरं का. वेगवेगळे मित्र जोडायला, वेगवेगळ्या मित्रांशी गप्पा मारायला, सण उत्सवाच्या शुभेच्छा द्यायला, वाढदिवसाच्या शुभेच्छा द्यायला, आनंद साजरा करायला, या सगळ्या गोष्टींना मदत करायला माझा मित्र सदैव तत्पर असतो. पण आपण एक गोष्ट लक्षात घेतली पाहिजे, मित्राची संगत जेवढी चांगली तेवढा तिचा अतिरेक, तेवढा त्याचा चुकीच्या वापरामुळे ती वाईट सुद्धा होऊ शकते बरं का. आपल्याला कोळशाचं उदाहरण नक्कीच माहित आहे. कोळशाला आपण किती मित्र बनवलं, कितीही त्याच्यावर विश्वास टाकला की तो आपल्याला हाताला काळा रंग लावणार नाही, पण तरी सुद्धा नकळत आपल्या हाताला कधी काळा रंग लागून जातो हे आपल्याला सुद्धा कळत नाही.
म्हणून मोबाईल आपला मित्र जरूर आहे, मोबाईल आपला मित्र जरूर आहे, पण त्याच्या अतिरेकामुळे, त्याच्यातल्या चुकीच्या ज्ञानामुळे, त्याच्या वाईट वापरामुळे तो वाईट सुद्धा होऊ शकतो आणि आपल्याला कधी तो वाईट वळण लावून जाईल हे आपल्याला सुद्धा कधी कधी काही कळणारच नाही. ज्याची नेहमी आपण काळजी घेतली पाहिजे. शेवटी जाता जाता मी माझ्या मोबाईल मित्राला एवढंच सांगेन, तू ज्ञान देत राहा, मी ज्ञान घेत राहील. तूच नेहमी मला माझ्या अडचणीतून सोडवतोस. मोबाईल, तुझ्यातच मी माझा मित्र पाहिल. तुझ्यामुळेच रंगवू शकते मी भविष्याचे चित्र, तुझ्यामुळेच रंगवू शकते मी भविष्याचे चित्र. माझ्या कोणत्याही परिस्थितीत मला आठवणारा मोबाईल हाच माझा खरा मित्र, हाच माझा खरा मित्र. धन्यवाद.